मी हुसेन खान पठाण, राहणार इचलकरंजी. मी डॉक्टरांकडे गेल्या पायाच्या ट्रीटमेंटसाठी येतो आहे आणि डॉक्टरांनी माझा पाय 99.9% बरा केलेला आहे. 0.1 पूर्ण पूर्ण म्हटलं तरी चालेल. तर मी येत असताना मी बरेच पेशंट डॉक्टरांकडे पाहायचो. बरेच असे होते, काही डॉक्टरांनी सांगितलं होतं की यांचा पाय काढावा लागेल, हात काढावा लागेल, असे पेशंटसुद्धा डॉक्टरांनी ओके केलेले. मी काही पेपरमध्ये सुद्धा वाचलं, सुशिक्षित चांगले शिकलेल्या लोकांनी आत्महत्या केली. असं काही तुम्ही करू नका. डॉक्टरांकडं सर्व जखमेवरती औषध आहे. एकदा तुम्ही कदम निसर्ग उपचार कळंब्याला येऊन डॉक्टरांची भेट घ्या, तुमच्या जखमा दाखवा, तुम्ही काय ट्रीटमेंट घेतली ते दाखवा. आणि मी तुम्हाला 100% सांगतो, माझ्यावरून सांगतो, माझा पाय कामातून गेलेला डॉक्टरांनी मला आज उभं केलेलं आहे. मग तुम्ही का नाही उभे होणार? घ्या, एकदा प्रयत्न करून बघा. मी असं म्हणत नाही, डॉक्टर स्वतः म्हणतात मी फक्त औषध देतो, करणारा वरचा आहे. परंतु मी काय म्हणतो, करणारा वरचा नाही आहे, करणारा डॉक्टरच आहे आणि डॉक्टरमुळं आपण बरं झालेलो. तर एकदा तुम्ही भेट द्या, कोणी असू द्या. जर आपली जखम बरी झाली, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्यामुळे तुम्ही इथं आला, तुम्ही बरे झालं, तुमच्यामुळे दुसरं कोणी बरं होईल. हां, बस. आणि एवढं मी तुम्हाला सांगतो की अवयव काढणे, आत्महत्या करणे, लेचेपेचे हे नाही. हे आपण सुशिक्षित माणसांनी हे विचारच करायचं, आत्महत्या बित्महत्या करायचं, त्याच्यावर ट्रीटमेंटच घ्यायचं, फक्त योग्य उपचार घ्यायला पाहिजे. आणि योग्य उपचारसाठी कदम सरांचा दवाखाना म्हणजे एक नंबर निसर्गोपचार केंद्र कळंबा, मुरगुडचे डॉक्टर आहेत ते, त्यांच्याकडे तुम्ही एकदा या. मी असं नाही म्हणत की सारखे या, तुम्ही एकदा या. एकदा तुम्ही 15 दिवसाचं औषध घेऊन जा, रिझल्ट तुम्हाला नाही मिळालं तर मला सांगा. अहो, ज्या डॉक्टरांनी माझं ट्रीटमेंट करून करून लाख रुपये माझ्याकडून काढले आणि शेवटी मी पाय बांधून वरती झोपलेलाच होतो. माझ्यासारख्याला डॉक्टरांनी आज मी माझ्या स्वतःच्या गाडीवर इथे येतो इचलकरंजी येऊन. ही कुणाची कृपा आहे? डॉक्टरांची कृपा आहे. त्यामुळं डॉक्टरांकडे या, उपचार घ्या आणि आत्महत्या हे न ते ते विचार सोडून द्या, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. बस, thank you.